शताब्दी वर्ष साजरे करत असलेल्या कल्याणमधील नमस्कार मंडळ कल्याण या संस्थेने दिनांक 10 आणि 11/2/2024 रोजी कैलासवासी गणेश ह पुरोहित यांच्या स्मृत्यर्थ 100 आवृत्ती वैयक्तिक सूर्यनमस्कार, 1200 सूर्यनमस्कार ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 50 वर्षाखालील गटात महेश अर्जुन पाटील यांनी 1200 सूर्यनमस्कार घालून प्रथम क्रमांक पटकावला. आदित्य शिंदे यांनी 955 सूर्यनमस्कार घालून द्वितीय क्रमांक पटकावला, तर ऋषिकेश पाथरवट यांनी 953 नमस्कार घालून तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना अनुक्रमे 3000, 2000, 1000 रोख पारितोषिके, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. 50 वर्षाखालील वयोगटात श्रीराम अभ्यंकर, राजेश दीक्षित, राजन बहुलेकर, सुहास बंडवे यांनी बक्षिसे पटकावली. तसेच 50 वर्षाखालील महिलांच्या स्पर्धेत गौरी शिंदे 850 नमस्कार, रोशनी गठडी 800 नमस्कार, दीपाली थोरात 720 नमस्कार घालून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. त्यांनाही 3000, 2000, 1000 रोख पारितोषिक, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. 50 वर्षावरील वयोगटात उर्मिला वसाने, सुषमा बहुलेकर, निशा कासारे यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. काही स्पर्धकांना समिती अध्यक्ष गौतम दिवाडकर यांनी उत्तेजनार्थ पारितोषिके दिली. सदरहू स्पर्धेसाठी स्वयंसेवक, सेविका तसेच बालक मंदिर शाळेने उत्तम सहकार्य केले. असे सहकार्य नमस्कार मंडळास कायम मिळावे अशी अपेक्षा मंडळाचे चिटणीस प्रकाश गद्रे व निलेश ढवळे यांनी व्यक्त केली. मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर तेलवणे यांनी सर्वांचे आभार मानले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.